खूपच निसर्गाने घडलेला महाराष्ट्र कशाबद्दल किंवा निसर्गाचा भारत कसल्या बद्दल ते आज हे सहाशे पिर्टर लक्षात आलं तहसीलदार साहेबांनी तर हिमाचलच्या व्हॅलीमध्ये एकदा त्यांनी ट्रॅकिंग केली होती पण आज ते म्हटलं की फार मोठे मी सहाशे फुटाचा लांबचा गाठलेला आहे कारण फार मोठा म्हणजे आयुष्यातलं एक वेगळा अनुभव आपल्या सर्वांच्या वाट्याला येतोय आणि हा सगळा अनुभव प्रत्येकाने घेतला पाहिजे आताच्या तळुळे जर सहाजण जर असेल तर ह्या करून फिरलं पाहिजे डोंगर दराचा प्रवास केला पाहिजे कारण माझा इतिहास माझ्या शिवरायांनी हो उभा केला आहे आणि म्हणजे ह्या जगाचे आदर्श प्रशासक राहिलेले आहेत आणि म्हणून आजचा जो आम्ही जो प्रवास अनुभवला साक्षात मी छत्रपती शिवरायांचा जयघोष करत होतो मला आनंद वाटला अभिमान वाटला की शिवराय कशा पद्धतीने मावल्याला त्यांनी घडवलं आणि कशा पद्धतीने आज दिल्लीच्या तख्ताला त्यांनी हलवलं आणि अटकेपर्यंत हा स्वराज्याचा ध्वज ते घेऊन गेले माझा सॅल्यूट आहे माझ्या राजाला असा राजा होणे नाही आता सहाशे पर्यटनाच्या दृष्टीने हा एक महत्वाचं पाऊल येतो ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना आपण काय शुभेच्छा नाही हे जे आमची जी टीम आहे ज्याच्यामध्ये सन्मान्य दीपक विसे असतील त्यांच्या विसेस सन्मान्य कसुम विसे असतील किंवा आमचे शांतराम बामडे असेल आमचा विनोद रायकर असेल किंवा सिद्धार्थ कसबे असतील किंवा विजय कार्यकर असतील आमचा कारले असेल खेडचा ही सगळी जी टीम आहे आणि ट्रॅकर्स जे आहेत यांचं कौतुकच केलं पाहिजे अतिशय शेवट पद्धतीने या, या कार्यक्रमाला का त्यांनी एक वेगळा निर्णायक पर्याय आज महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे आणि एवढी मोठी लांब पल्ल्याची व्हॅली आणि तिरंगा फडकतोय तीनशे एक्कावन्न फुटाचा आज हा म्हणजे मला शब्दच नाही की ह्या मुलांनी आपली स्वतःची जी इच्छाशक्ती आहे किंवा जे विजन आहे ते आज प्रगतीपथावर ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे सगळ्याच तरुण तरुणींना हा आदर्श घ्यावा लागेल मला या टीमचा महाराष्ट्र पर्यटन विभागासमोर आणि बाबतीमध्ये आम्हाला काय करावं लागेल माझ्याबरोबर आहेत आम्ही निश्चितपणे याच्यामध्ये अतिशय जबाबदारीचा पाऊल आणि निर्णायक पाऊल उचल एवढंच मी तुम्हाला सांगेल दादा या ठिकाणी हा जो काही तालुका आहे तो पर्यटन तालुका आहे मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की जे काही भौतिक सुविधा पर्यटकांना मिळायला पाहिजेत की माझा अभाव झाला होता मलाच गरीबांनी तालुका पर्यटन केला आमदार शरद सरण यांनी पद माहित नव्हता पण आज संपूर्ण भारताचा एक पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तहसीलचं नाव आहे आणि त्यामुळे ते सुरुवातीला दोन हजार अठराला ला मी तो मंजूर करून घेतला एकोणीसला ला निवडणुकीमध्ये माझा हलकाशा मताने पराभव झाला पाच वर्ष आपले आशेच गेले वाया पण तो आता मात्र पुन्हा एकदा आम्ही या बाबतीतले कंबर कसलेली आहे तुम्ही ज्या ज्या मागणी कराल कारण आमच्यापेक्षा तुम्ही जाण आहात तुम्हाला काय हवं आहे तुम्ही कला तुम्हाला काय नको आहे हे ज्यावेळेला तुम्ही त्याची लिस्टिंग कराल त्यावेळेला प्रशासन माझ्याबरोबर मी स्वतः आमदार म्हणून आहे विधिमंडळातला जे दोनशे अठ्ठ्याऐंशी महत्त्वाचे घटक जे राज्यातून निवडून जातात त्यापैकी मी एक आपल्यासमोर आहे मी आपल्याला खात्री देतो पर्यटकाची कुचंबना होणार नाही आणि ह्या तालुक्याचा पर्यटन वाढेल एवढा विश्वास मी तुम्हाला निमित्ताने देतो प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एकच आव्हान करेल हल्ली तरुणांचं स्मोकिंग ड्रिंकिंग आणि आंबली पदार्थकडं जास्त कल झालेलं आहे ब्राऊन शुगरचं प्रमाण कॉलेजच्या मुलांमध्ये जास्त आहे आपली ही संस्कृतीच नाही आहे मला असं वाटतं की आपल्याला जर भारताचं जर तारुण्य जर उभं करायचं असेल भारताचं सशक्त भारत जर सशक्त करायचं असेल तर तरुण आणि तरुणींनी सशक्त राहायला पाहिजे निर्मिसर राहायला पाहिजे आणि अशा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तुम्ही ठरले पाहिजेत आणि स्वतःला एकदम बिल्डअप केलं पाहिजे स्वतःची तब्येत सांभाळली पाहिजे आणि निर्णायक पद्धतीने भारताला पुढं घेण्यासाठी आपण चांगल्या चांगल्या ॲडव्हर्च गेममध्ये किंवा पोषक गोष्टीमध्ये आपण त्याच्यामध्ये प्रगतीचा पाऊल टाकलं पाहिजे प्रजासत्ताक सोपा नाही आहे डॉक्टर बाबासाहेबांनी प्रजासत्ताक दिले आपल्याला घटनेचा विचार करत असताना तळागाळातला माणूस हा श्रीमंताबरोबर बसला पाहिजे त्याच्या ताटात जेवला पाहिजे अशी असलेली समानता करता या प्रजासत्ताकच्या घटनेच्या निमित्ताने संविधानाने आपल्याला दिलेली आहे ती जर सभायची असेल तर आपण सर्वांनी चांगलं काम केलं पाहिजे ते मदत ना ला तुफान से हम क्रिस्ती निकाल के इस देश रखना बच्चू संभाल के या तरुणाला आम्ही आव्हान करतो की देश फार संघर्षातून आलाय खूप असलेला जाजल्या असलेल्या आगीतून आलाय अनेकांचे फाशी झाली अनेकांचा देहत्याग झाला अनेकांचं समर्पण झालं अनेकांचा त्याग झाला अनेकांचे कुटुंब वाऱ्यावर गेले लोकांची तुळशीपत्र डोक्यावर ठेवली कोणाच्या विधवा महिलांचे बाकड्या फुटल्यात कुणाचे बाप डोक्यावरच्या छत्रछाया गेल्यात ह्या भारताला फार मोठा इतिहास आहे हा जोडून विनंती करतो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तरुणांनो सावध व्हा देशाचा विचार करा स्वतःपेक्षा देश महत्त्वाचा आहे राष्ट्र प्रथम असलं पाहिजे माझ्या विवेकानंदाचा भारत माझा बाबासाहेबांचा भारत सा माझ्या शिवरायांचा भारत माझ्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंचा सा भारत माझ्या असल्या महापुरुषांचा भारत याला आपण एकत्रपणे जपलं पाहिजे आणि पाश्चात्यामधलं जे चांगलं आहे तेवढंच अनुकरण करा वाईट गोष्टीला सोडून द्या एवढंच आज प्रशासन सत्ताक दिनाच्या निमित्ताने मी माझ्या महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेच्या व जनतेला विनंती करतो आणि नम्रपणे त्यांना अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो त्याचा त्याने स्वीकार करा अशी सुद्धा या ठिकाणी मी भूमिका मांडतो दादा पाच हजार जे काही कोटी आपण म्हणलं होता की पर्यटनासाठी उपलब्ध करणार जुन्नर तालुक्यासाठी त्यामधल्या नाणे घाटाला किती भेटतील याबद्दल काय सांगत बघा दाद जुन्नर तालुका हा तालुका पर्यटन झालेला आहे याच्यामध्ये सर्वांगीण विकास होणार आहे पाच हजार कोटीचा डीपीआर आपण मंजुरीसाठी ठेवतोय आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कप्पे आहेत वेगवेगळे पार्ट आहेत त्याच्यामध्ये जसं धार्मिक आहे जसं गडकिल्ले आहे जसं सहसे पर्यटन आहे जसं उद्या ॲडव्हेंचरस गेम आहेत लवकर येणं आहे या वेगवेगळ्या क्षेत्राला जसं पैसे आपल्याला त्यावेळेला लेण्या आहेत आपल्या त्याचे रस्ते दुरुस्त करायचं लेण्याच्या काही कर डाकविजे करायचं हा सगळा फंड आपला वितरित होत असताना आपण हा पाचशे कोटी रुपये आम्हाला आलेल्या महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधून पर्यटनाच्या पाचशे कोटी दरवर्षी आम्हाला मिळालं पाहिजे नाही पाचशे दिले तर आम्हाला किमान अडीचशे कोटी तर दिले पाहिजेत आणि एवढा पैसा आम्हाला जर आला दर वर्षाला पर्यटनमधून तर आम्हाला लवकर दहा वर्षामध्ये आम्हाला हा पर्यटन तालुका जगाच्या उंचीवर घेऊन घेऊन जायला आम्हाला काही अडचण वाटणार नाही